नमस्कार. सध्या महाराष्ट्राचं वातावरण पाहता मला दोन ओळी सुचत आहेत, त्या सादर कराव्याशा वाटतात की बस झालं आता राजकारण, आरक्षण, विलक्षण ही तुमच्या जगण्याची पद्धत. बस झालं आता आरक्षण, राजकारण आणि विलक्षण तुमच्या जगण्याची पद्धत. नको आता इच्छा, आकांक्षा, स्वप्न, धोरणं आणि कारणं. आता महाराष्ट्राला नव्या उज्ज्वल भविष्याची आशा पाहिजे आणि पुन्हा गरज भासते आहे त्यांची. शाहू, फुले, आंबेडकर आणि माझा शिवबा, तुकोबा आणि ज्ञानोबा यांच्या विचारांची दिशा पाहिजे. या ठिकाणी समोर बसलेले सर्व श्रोतेगण आणि वक्तृत्व जगातील सर्व रणधुरंधर, आपणा सर्वांचं दीक्षा करंडक या स्पर्धेच्या निमित्तानं मी मनपूर्वक हार्दिक असं स्वागत करतो आणि माझ्या विषयाकडे वळतो. माझ्या विषयाचं नाव आहे प्रेम जीव द्यायचा, घ्यायचा की लावायचा. संतांच्या, महंतांच्या, विचारवंतांच्या आणि छत्रपतींच्या या पावनाच्या महाराष्ट्राच्या पावन भूमीमध्ये आपण सर्वजण जन्माला आलेलो आहोत आणि म्हणून या सर्व अशा थोर युग पुरुषांना माझं विनम्र अभिवादन. आणि आजचा दिवस खरंच असंख्य असा मोलाचा आहे, ज्यांनी शैक्षणिक कार्यामध्ये आपलं मोलाचं योगदान दिलं, मुलींसाठी शाळा निर्माण केली, अशा क्रांतीसूर्य ज्ञानसूर्य सावित्रीबाई फुले यांना मी प्रथम अभिवादन करतो. खरंच जी मी विषय घेतलेला आहे त्या विषयावरती भरपूर वेळ बोलणं हे शक्य नाही, पण मी माझ्या शेवटच्या क्षणापर्यंत बोलण्याचा प्रयत्न करेन, कारण प्रेम म्हटल्याच्या नंतर प्रत्येक प्रत्येकाच्या मनामध्ये अनेक विचार, असंख्य भावना येत असतात. प्रेम ही अशी एक संकल्पना आणि भावना आहे, ती अलौकिक आणि विकल्प आहे. एका ठिकाणी नादो महानोर असं म्हणतात की जगता जगता मानव हा असा जगायचा राहून गेला, जगता जगता मानव असा हा जगायचा राहून गेला, मृगजळाप्रमाणे धावता धावता त्या फुलांच्या मोहित मोहामागे करीत गोळा ती मधुशाला, कसं जगायचं सुख जीवन आणि समर्पण ते फुलपाखरू सांगून जातो. खरं तर प्रेम कसं करावं, कशा पद्धतीने करावं आणि कशा रीतीने करावं याचं.